मित्रांनो नमस्कार. आणखीन एक नवीन क्राईम स्टोरी आणलेली आहे. ही क्राईम स्टोरी खूप गाजलेली आहे, म्हणजे क्राईम स्टोरी नाही आहे, नुसतंच क्राईम झालेलं आहे आणि ह्याच्यावर आपण विचार करणं खूप गरजेचं आहे. आता बोलायला गेलं की महाराष्ट्राचे खूप खास कीर्तनकार इंदुरीकर महाराज हे किती गाजलेले आहेत तर मला सांगायची गोष्ट नाहीये मित्रांनो. तसंच आणखी एक गाजलेला नामांकित आणखी एक संत आहेत, त्यांना महाराज म्हणतात, त्यांचं नाव आहे चैतन्य महाराज, चैतन्य सयाजी वाडकर. हे किती सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहे तुम्हाला सांगायची गरज नाही. इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, यूट्यूब असो, ह्यांचे चाहते किती जास्त आहेत तुम्हाला सांगायची गरज नाही. ह्यांनी सुरुवात टिकटॉक पासून सुरू झालं आणि ते यूट्यूब परत आले. त्यांची चाहती इतकी वाढली की तुम्ही विचार देखील करू शकत नाही. अनेक लोक त्यांना कीर्तनकार म्हणून ओळखू लागले आणि त्यांना कीर्तनाला बोलू लागले. चांगले उपदेश देणं, मार्गदर्शन देणं आणि चुकी ज्या चुकीच्या मार्गात जाणाऱ्या लोकांना मार्गदर्शन करणं हे त्यांचं काम होतं. पण हल्लीच त्यांच्यावर गुन्हा नोंदवला आणि पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांना अटक केलं. नेमकं घडलं तरी काय आपण जाणून घेऊया. चैतन्य महाराज यांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केलं. त्यांच्यासह त्यांचे तीन भाऊ आणि सात साथीदार होते. त्यांना अटक केल्याच्या नंतर त्यांना पिंपरी चिंचवड पोलिसात आणलं गेलं. नेमकं तिथं घडलं तरी काय आपण जरा जाणून घेऊया. पिंपरी चिंचवड परिसरामध्ये म्हसळ इथं परिस गाव किंवा परिसर असेल, तिथं तिथं चैतन्य महाराज यांची प्रॉपर्टी म्हणजे त्यांचं घर आहे. त्यांच्या घराच्या त्यांच्या घराच्या शेजारीच लागून एका बिल्डराने तिथे जागा घेतली. जागा घेतल्याच्या नंतर तिथे त्यांनी खूप मोठी कंपनी उभा करायची त्यांनी सुरुवात केली आणि तिथनं रस्ता कुठनं काढायचा म्हणलं की त्यांनी एक रस्ता काढला आणि तोच रस्ता चैतन्य महाराजांचा जागा आहे असा त्यांनी दावा केला. त्याच नंतर ही केस म्हणजे केस कोर्टामध्ये गेली आणि हे रस्ता नाही, ही माझी जागा आहे असे चैतन्य महाराजांनी कोर्टामध्ये दावा केला. हे दावा केल्याच्या नंतर जागेची मोजमापणी करावी अशी विनंती चैतन्य महाराजांनी न्यायालयात केली. न्यायालयाचं काम म्हणजे पळवापळवी आणि खूप वेळ लागणारं काम होतं, त्यासाठी त्यांनी खूप दमही काढला. त्यानंतर न्यायालयाने ऑर्डर पण सोडला की जागेची मोजमापणी करावी. त्यामुळं जागेची मोजमापणी करायला लोक लागले, पण ते काही होईना गेलं. म्हणून चैतन्य महाराज यांनी त्यांचे तीन भाऊ आणि सात साथीदारासह त्यांनी डीसीबी घेतली आणि तिथली जागा खोदून काढली, तिथला त्यांनी खड्डा करून टाकला. हीच बाब बिल्डरला कळल्याच्या नंतर बिल्डर यांनी पिंपरी चिंचवड पोलिसांना सगळी माहिती सांगितली. सगळी माहिती सांगितल्याच्या नंतर पिंपरी चिंचवड पोलिसांनी चैतन्य महाराज आणि त्यांचे तीन भाऊ आणि त्यांचे सहा साथीदारांना अटक केलं. अटक केल्याच्या नंतर त्यांची चौकशी करण्यात आली, पण त्यावेळेस चौकशी करणाऱ्या चैतन्य महाराजांचं ते एक घमंडात होते आणि ते एक हवेमध्ये होतं असं पोलिसांचं म्हणणं होतं. पोलिसांचं असं म्हणणं होतं की चैतन्य महाराजांची जेव्हा आम्ही चौकशी करत होतो तेव्हा ते म्हणत होते की मी एक कीर्तनकार आहे, माझी किती फॅन फॉलोइंग आहे, मला किती सपोर्ट आहे, माझ्या पाठीमागे किती माणसं आहेत असं ते म्हणत होते. त्याचनंतर पोलिसांचं हे देखील म्हणणं होतं की ते पोलिसांवर दबाव आणि बरंच काही उलट उलट आणि सुलट बोलत होते. त्याचनंतर पोलिसांचा एक लिमिट असते, ते क्रॉस झाल्याच्या नंतर पोलिसांनी आपला हात दाखवायला सुरुवात केली. पोलिसांनी चैतन्य महाराजांना आपल्या खाक्या दाखवला. खाक्या दाखवल्याच्या नंतर जे चैतन्य महाराज जे हवेमध्ये होते ते हळूहळू जमिनीवर येऊ लागले आणि आपल्या प्रश्नाचे उत्तर देऊ लागले. त्यांनी म्हणलं की जागेची मोजमापणी व्हायला भरपूर टाइम लागत होता, म्हणून त्यांनी हे डिसिजन घेऊन खड्डा खोदला. बरेच काही धागे दुरावे बाहेर निघायला सुरुवात झाले. त्याचनंतर त्यांच्या जमिनीची अजून मोजमापणी झाली नव्हती, ते देखील लवकरात लवकर करावी अशी त्यांनी विनंती केली. त्यानंतर बरेच काही धागे दुरावे समोर यायला लागले. मित्रांनो, अशा प्रकारे त्यांना अटक करण्यात आलेले. त्यांना अटक केल्या केल्याच्या नंतर त्यांचे तीन भाऊ, सहा साथीदार आणि एक डीसीबी ही जप्त करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही घटना तुम्हाला कशी वाटली कशी नाही नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असणारे चैतन्य महाराज हे एक चांगले रील स्टार आहेत, चांगले सोशल मीडियावर चांगले बोलणारे हे व्यक्ती आहेत, पण त्यांचं पर्सनल आयुष्य इतक्या वादामध्ये घेरणार होतं हे आपण विश्वास करू शकत नाही. म्हणून सोशल मीडियावर जे चाललेले त्याचा तुम्ही विचार करा आणि आपल्या पर्सनल लाईफचा तुम्ही विचार करा. त्याचप्रकारे माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही करत आणि माझी रोजगारी म्हणजे मला यूट्यूबपासून कधी पेमेंट येणार आहे ह्याचीच मी वाट बघतोय. आत्तापर्यंत मी दोनशे व्हिडिओ टाकले पण एकाने पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं. हे हे देखील माझ्यासाठी एक आश्चर्यचकित वाटणार आहे, कारण तुम्ही माझे व्हिडिओ बघताय तरी पण तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब नाही करत आणि खाली कमेंट देखील करत नाही की मी कुठं चुकते आणि कुठं नाही. मित्रांनो, माझी स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर यावेळेस चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. पुन्हा भेटेल, नमस्कार.